आपले स्वागत आहे दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा मित्रांनो आपल्याला माहिती दरवर्षी आपण आपले सगळे दिवस तणकडून साजरा करतो भीमा कोरेगाव शौर्य दिन असू दे संविधान दिन असू दे धम्म प्रवर्तन दिन असू दे बाबासाहेबांची जयंती असते आपण दरवर्षी तनकुल साजरा करतो आणि लाखो आपण एक समजून घ्या की आपल्याला सगळ्या बाजूनी चुकीची माहिती देणार आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशीचा जीव हा मध्ये गेला होता पोलीस कस्टडीमध्ये नाही खोटा बोलता येते सोमनाथ सूर्यवंशीचा जीव हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडी मध्ये गेला होता त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होते त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी योद्धा होते आपले शरीर जमवाला थांबवायचं असेल तर सर, आपल्या सर्वांना ताकदीन येऊन लढायला लागणार आहे सांगा आपण लढणार आपल्या पक्ष शूरवीरांनी कितीतरी लाखो पेशवे इकडच्या मातीत काढले होते हा इतिहास आहे आपला या विजयाच्या माझ्यात झाली जाऊन आपण त्या शपथ घेऊ की या देशातला काढली होती त्याच पद्धतीने प्रश्न प्रत्येक आंबेडकरवादी